प्रश्न पहिला, मूलभूत कर्तव्यांचा अंतर्भाव राज्यघटनेच्या कोणत्या कलमात करण्यात आलेला आहे? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, कलम 51A. प्रश्न दुसरा, वित्त आयोगाबाबत राज्यघटनेत कोणत्या कलमान्वये तरतूद केलेली आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कलम 280. प्रश्न तिसरा, घटना समितीची निर्मिती कोणत्या योजनेच्या आधारे झाली? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कॅबिनेट मिशन. प्रश्न चौथा, राज्यघटनेत आणीबाणीच्या काळात मूलभूत अधिकारांचे निलंबन ही तरतूद कोणत्या देशाच्या राज्यघटनेतून घेतली आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जर्मनी. प्रश्न पाचवा, राज्यघटनेत राज्य धोरणाचे मार्गदर्शक तत्वांचा कोणत्या भागात समावेश करण्यात आला आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भाग 4. प्रश्न सहावा, कोणत्या घटना दुरुस्तीने मतदानाचे वय 21 वरून 18 वर्षे करण्यात आले? याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 61वी घटना दुरुस्ती 1989. प्रश्न सातवा, भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या पद्धतीत कोण खरा प्रमुख असतो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पंतप्रधान. प्रश्न आठवा, भारतीय राज्यघटना कोणत्या दिवशी स्वीकारण्यात आली? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 26 नोव्हेंबर 1949. प्रश्न नववा, 11 डिसेंबर 1946 रोजी भारतीय घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 10, 1976 साली भारताच्या राज्यघटनेत धर्मनिरपेक्ष व समाजवादी या शब्दांचा समावेश कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आलेला आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 42वी. प्रश्न 11, खालीलपैकी भाषिक आधारावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, आंध्र प्रदेश. प्रश्न 12, भारताच्या राज्यघटनेच्या कोणत्या भागात मूलभूत हक्कांच्या तरतुदीचा समावेश आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, तिसऱ्या. प्रश्न 13, 44व्या घटनादुरुस्तीने मूलभूत अधिकारांच्या यादीतून कोणता अधिकार काढून टाकण्यात आला?
याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संपत्तीचा अधिकार. प्रश्न क्रमांक 14, भारत सरकारने नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, फाजल अली. प्रश्न 15, खालीलपैकी कोणत्या तरतुदीने न्यायालयीन हस्तक्षेपाच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाची हमी मिळते? बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 1, अनुच्छेद 32. प्रश्न 16वा, मूलभूत हक्कांच्या संरक्षणाची जबाबदारी खालीलपैकी कोणावर आहे? याचे बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, न्यायमंडळ. प्रश्न 17, भारताच्या राष्ट्रीय ध्वज समितीचे अध्यक्ष कोण होते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न क्रमांक 18, भारतीय संविधानात मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणाच्या शिफारसीवरून करण्यात आला? उत्तराचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, स्वर्णसिंग समिती. प्रश्न 19, कोणत्या घटनादुरुस्तीने शिक्षणाचा अधिकार मूलभूत अधिकारांमध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, 86वी घटनादुरुस्ती. प्रश्न क्रमांक 20, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संसद. प्रश्न क्रमांक 21, भारतात आतापर्यंत कोणत्या व्यक्तीने 2 वेळा राष्ट्रपतीपद भूषवले आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 22, भारतीय संविधानात 10 मूलभूत कर्तव्यांचा समावेश कधी करण्यात आला? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1976. प्रश्न क्रमांक 23, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या एकूण सदस्यांची संख्या किती? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 67. प्रश्न 24, संसदेच्या 2 अधिवेशनातील अंतर किती महिन्यापेक्षा कमी असावे? बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, 6. प्रश्न क्रमांक 25, जास्तीत जास्त किती दिवस धनविधेयक राज्यसभा स्वतःकडे ठेवू शकते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 14. प्रश्न 26, वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 27, विधिनियमासंबंधीचा प्रस्तावाला काय म्हणतात?
याच्याबरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, विधेयक. प्रश्न 28, राष्ट्रपतीकडून लोकसभेत किती अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2. प्रश्न 29, धनविधेयक कोणत्या गृहात प्रस्तुत केले जाते? उत्तराचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, फक्त लोकसभेत. प्रश्न क्रमांक 30, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहतात? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपती. प्रश्न क्रमांक 31, संघराज्य व घटक राज्य यामधील दुवा म्हणून कोण काम करतो? याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राज्यपाल. प्रश्न क्रमांक 32, घटनादुरुस्तीमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग असतो? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, संसद. प्रश्न क्रमांक 33, विधानसभेत समान मते मिळाल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, सभापती. प्रश्न क्रमांक 34, विधान परिषदेच्या सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, 6. प्रश्न क्रमांक 35, विधान परिषदेतील किती सदस्य शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? उत्तराचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, 1/12. प्रश्न क्रमांक 36, घटक राज्याचा संचित निधी सुरक्षित ठेवण्याचा अधिकार कोणाला आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, राज्यपाल. प्रश्न क्रमांक 37, भारतात कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, जम्मू काश्मीर. प्रश्न क्रमांक 38, भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 22. प्रश्न 39, कायद्यासमोर समानता ही तरतूद राज्यघटनेतील कोणत्या कलमात आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, कलम 14. प्रश्न क्रमांक 40, राज्यघटनेतील घटनादुरुस्ती संबंधीचे कलम कोणते? बरोबर पर्याय पर्याय क्रमांक 2, कलम 368. प्रश्न 41, कोणती घटनादुरुस्ती लघु राज्यघटना म्हणून ओळखली जाते? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 42वी. प्रश्न क्रमांक 42, भारतातील नागरिकत्व कोणत्या प्रकारचे असते?
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 1, एकेरी नागरिकत्व. प्रश्न 43, लोकपाल ही संकल्पना सर्वप्रथम स्वीकारणारा देश कोणता? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, स्वीडन. प्रश्न क्रमांक 44, आर्थिक आणीबाणी संबंधित कलम कोणते? बरोबर पर्याय पर्याय क्रमांक 1, कलम 360. प्रश्न क्रमांक 45, घटनेने मान्यता दिलेल्या भाषांचा कोणत्या परिशिष्टात समावेश आहे? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 3, परिशिष्ट 8. प्रश्न क्रमांक 46, राज्यघटना स्वीकृतीनंतर भारतातील सार्वत्रिक निवडणूक कोणत्या साली झाली? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 4, 1952. प्रश्न क्रमांक 47, राज्यघटनेत नागरिकत्वासंबंधी कलमे कोणती? बरोबर उत्तर पर्याय क्रमांक 2, कलम 5 ते 11. प्रश्न क्रमांक 48, भारतीय राज्यघटनेचा सरनामा कोणी बनविला व संविधान सभेत मांडला? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 49, घटना समितीची पहिली बैठक कधी झाली? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9 डिसेंबर 1946. प्रश्न 50वा, घटनेच्या स्वीकृतीवेळी त्यामध्ये किती कलमाचा समावेश होता? बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 395.